Lalita Panchami निमित्त स्वरूपवर्धिनीला रोटरी क्लबकडून नऊ हजार सॅनिटरी नॅपकिन भेट. पुण्यात नवरात्र उत्सव व ललिता पंचमीच्या निमित्तानं स्वरूपवर्धिनी संस्थेच्या किशोरी विकास प्रकल्पाअंतर्गत वस्ती भागातील एकशे वीस मुलींना Rotary Club of Pune Sunrise तर्फे नऊ हजार सॅनिटरी नॅपकिनची भेट देण्यात आली आहे. वर्षभर पुरेल अशी ही मदत असून मुलींना मासिक पाळीबाबत जागृतीपर मार्गदर्शनही देण्यात आले. या कार्यक्रमाला शिक्षण मंडळच्या माजी अध्यक्षा व पायल तिवारी बिटिया फाउंडेशनच्या संस्थापिका संगीता तिवारी आणि माजी पोलीस अधिकारी भानुप्रताप बर्गे प्रमुख पाहुणे होते. प्रसंगी स्वरूप वर्धनीचे कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय तांबट, उपाध्यक्ष शिरीष पटवर्धन, रोटरी क्लबचे अध्यक्ष जीवराज चोले, संस्थापक सदस्य राजूभाई शहा, सचिव तेजस्विनी थिटे, खजिनदार Sachin Talreja, public image director Sarika Rojekar, सामाजिक कार्यकर्त्या अनुजा पाटील आदी उपस्थित होते. संगीता तिवारी म्हणाल्या की मासिक पाळी हा नैसर्गिक विषय असून त्याबाबत समाजात अजूनही गैरसमज व संकोच आहे. मुलींनी भीती किंवा लाज न बाळगता आरोग्यदायी सवयी अंगीकाराव्यात. भानुप्रताप बर्गे यांनी मुलींनी स्वसंरक्षणाबरोबरच आरोग्याची निगा राखावी, तसेच खुलेपणानं संवाद साधल्यास अनेक समस्या टाळता येतील असं सांगितलंय. जीवराज चोले यांनी रोटरी क्लबच्या चांगल्यासाठी एकत्र येऊ या उद्देशाची माहिती दिली, तर शिरीष पटवर्धन यांनी स्वरूपवर्धनीच्या उपक्रमाविषयी सांगितले. विठ्ठल शिंदे यांनी सूत्रसंचालन केले व प्राध्यापक डॉक्टर तांबट यांनी आभार मानले.
परिवर्तन ते बरोबर म्हणले की जे तुमच्या गाण्यामध्ये निश्चित होगा परिवर्तन, वेळ लागला पण परिवर्तन झाला. मी जास्त काही बोलणार नाही, पण एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना म्हणेन की हे जे चेंज होतं, हे जे परिवर्तन आहे ते आपल्यासाठी आहे आणि आपल्याला ह्याच्यामधनं गुड टच, बॅड टच, चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी ह्या शाळेमधनं आपल्या शिक्षिका शिक्षक शिकवतच असतात. परंतु ह्या विषयावर ज्या एकदम ओपनली बोलायच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठीही आपण थोडं असं झिजकतो की कसं सांगायचं, काही अडचण आली मैत्रिणीच्या कानात सांगणार नाही. आपल्या बाई आहेत, आपल्या मॅडम आहेत आणि आपल्या सर आता जर एवढे जर पुरुष आपल्याला सपोर्ट करत असतील तर मला नाही वाटत की ह्याच्यामध्ये शर्मेचे आपण काही पाप नाही केलेलं आहे. Is a natural process आणि ती झाली आहे तर त्याच्याबद्दल. आणि जीवराज, खरंच तुम्ही इनिशिएटिव्ह घेऊन हे करताय. म्हणजे काल मला यांनी फोन केला तेव्हा मी कार्यक्रमात होते. मी त्याला म्हटलं मला मला फक्त एक तास दे, मी कन्फर्म करते आणि तुला सांगते, कारण का मला आणखीन आज एक कार्यक्रमाला काही डोनेशन द्यायचं होतं. तर मी इमिजिएट त्याला सांगितलं की नाही, because I lost my two daughters in accident, त्यामुळे मला माहिती आहे मुलींची किंमत काय असते. मुली लक्ष्मीच्या.
स्वतःचं आयुष्य विसरून, खरं सांगतो की खूप चांगलं काम स्वरूपवर्धिनी करत असते. एक तुम्हाला आयुष्याला दिशा देण्याचं काम, तुम्ही खूप लहान आहात अजून, परंतु तरीसुद्धा की एक आयुष्याची दिशा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. दुसरी गोष्ट एक लक्षात नेहमी ठेवा की तुमचे आई वडील, आपण काय खूप मोठ्या घरातले नाही आहेत, तुमच्यासारखीच अशी बसणारी मुलगी अशाच प्रकारे दुसऱ्या शाळांमध्ये दुसऱ्यांच्या मदतीने शिकणारे असे I P S officer कित्येक जण आहेत, police officer, ladies police officer आहेत. चांगले चांगले गुंड आज त्यांना घाबरतात. आणि तुम्ही करताना फक्त आता बाकी तर संगीताताईंनी सांगितलंच की संगीताताईंचा मला मुद्दाम मी मुद्दाम नाव उशिरा ठेवलेलं आहे आता की तुम्ही त्यांचे Youtube व्हिडिओ बघा, मग त्या सी एमला सुद्धा असं बोलतात की सी एम सुद्धा घाबरून जातो तिकडून.
Rotary Club of Pune Sunrise या क्लबच्या वतीनं आपण हा छोटेखानी कार्यक्रम इथे करतोय. जसं पटवर्धन सरांनी सांगितलं की गोष्ट छोटी आहे पण ती महत्त्वाची आहे, कारण यातूनच पुढचं आयुष्य सगळं उमलत जाणार असतं. आणि जसं आमच्या क्लबचं यावर्षीचं ध्येय आहे, उद्दिष्ट आहे युनाईट फॉर गुड, म्हणजेच चांगल्यासाठी एकत्र येऊया. आणि त्याच उद्देशाने ही सगळी मंडळी एकत्र आली आहेत, तुम्ही सगळे आलेला आहात. आपण एकत्रितपणे खूप चांगलं काम करूया. आज हा योग जुळून आला तो म्हणजे अनुजा पाटील यांच्यामुळे, की त्यांनी मला जस्ट सांगितलं की असं असं स्वरूपवर्धिनीमध्ये किशोरी विकास प्रकल्प चालतो आणि त्या मुलींना आपल्याला सॅनिटरी नॅपकिन द्यायचे आहेत. तर एक थोडंसं कुठंतरी जाणीव असते सामाजिक कामाची, त्या जाणीवेतनं आपण काम करतो. आणि हाच विषय घेऊन आम्ही आत्ता अलीकडे एक लघुपट केलेला आहे, ऊसतोड मजूर महिला त्यांच्या मासिक पाळीचा प्रश्न आणि त्यातून मग काढली जाणारी गर्भाशय, या सगळ्या विषयाला धरून आम्ही एक कूस नावाची, म्हणजे कूस म्हणजे पुन्हा गर्भाशय, गर्भाशयाची पिशवी, तर त्या विषयाला धरून आम्ही तो लघुपट केला आहे आणि सध्या त्याचं सुरू आहे बऱ्याच ठिकाणी स्क्रीनिंग आणि हे. तर तो एक माइंडमध्ये होता की आपण तो विषय पण हाताळलेला आहे. त्यामुळे हा एक निमित्त आल्यामुळे मग मी लगेच अनुजाताईंना म्हटलं की आपण हा प्रकल्प नक्की करूया, आमच्याकडनं क्लबकडनं करूया, नाही झाला तर मी माझ्या पर्सनल लेवलला पण करतो, पण करूया. पण आमच्या क्लबमध्ये हा विषय मी मांडला आणि मांडल्या क्षणी आमचे जे काही जुने मेंबर आहेत, राजूभाई शहा आहेत किंवा आमच्या डॉक्टर सिमरन जेठवाणी आहेत, या सगळ्यांनी त्याला ओके केलं की हा.